या भूमीनं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यासारखे अनेक संत सुधारक देशाला दिले. आज ही भूमी जगाला चांगले शास्त्रज्ञ सुद्धा देत आहे, उद्योजक देत आहे, असं मोदी आपल्या भाषणात काल पुणे येथे म्हणाले. पुढे मोदी काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. पुणे लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचाराच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल पुण्यात जाहीर सभा पार पडली. यावेळी त्यांनी पुण्याचं महत्त्व सांगत असताना पुणे तेथे काय उणे या म्हणीचा उल्लेख केला. या भूमीनं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यासारखे अनेक संत सुधारक देशाला दिले. आज ही भूमी जगाला चांगले शास्त्रज्ञ, उद्योजक देत आहे. पुणे जितकं प्राचीन आहे तितक्याच भविष्याच्या बाबतीत ताकदवान सुद्धा. पुण्यात प्रत्येक क्षेत्राचे तज्ज्ञ उपस्थित आहेत, त्यामुळेच म्हणतात पुणे तिथं काय उणं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणात म्हणाले. काँग्रेसनं देशात साठ वर्षापर्यंत राज्य केलं, पण काँग्रेसच्या सत्ता काळात देशातील अर्ध्यापेक्षा जास्त जनतेकडं मूलभूत सुविधा नव्हत्या. आम्हाला तर आता फक्त दहा वर्षे तुमची सेवा करण्याची संधी मिळाली, पण या दहा वर्षात आम्ही मूलभूत गरजांना पूर्ण केलं आहे. सोबत प्रत्येक वर्गाची आकांक्षा पूर्ण करायला जीव ओतून काम केले. आवश्यकता आणि आकांक्षा दोन्हींच्या पूर्ततेसाठी एक विजन घेऊन पुढे जात आहोत, असं नरेंद्र मोदी म्हणाले. तुम्ही सुद्धा जाणता, कुणी शहरात राहा किंवा गावात, चांगले रस्ते बघून, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चरला बघून मन प्रसन्न होतं. मेहनत तुम्हालाही करावी लागेल. आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चरनं आपल्याला विश्वास निर्माण होतो. इथं पुणे मेट्रो पहा, पुणे विमानतळाचं पालटलेलं नवं रूप पहा, पालखी मार्ग पहा, समृद्धी महामार्ग बघा, प्रत्येक जागेला कनेक्ट करणारी semi high speed Vande Bharat train बघा. हे सर्व आधुनिक होणाऱ्या भारताची प्रतिमा आहे, जिवंत पुरावा आहे. पुणेकरांनो, लिहून घ्या, महाराष्ट्राच्या माझ्या बंधू भगिनीनो, ही मोदीची गॅरंटी आहे. तो दिवस येणारच आहे जेव्हा तुम्ही देशाच्या पहिल्या बुलेट ट्रेननं प्रवास करणार आहात, असं आश्वासन नरेंद्र मोदींनी दिलं. पुणे कोणतीच गोष्ट विसरत नाही. आकडा लक्षात ठेवा, मनमोहन सिंह यांचं जे रिमोटवालं सरकार होतं त्या सरकारनं दहा वर्षात इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केला तेवढा खर्च आम्ही एका वर्षात करतो. आजचा भारत आपल्या युवकांचं संशोधन, टॅलेंट आणि टेक्नॉलॉजीवर विश्वास ठेवून पुढे जात आहे. स्टार्टअप इंडियाचं कमाल पहा.
फक्त दहा वर्षात भारतीय युवकांनी सव्वा लाखापेक्षा जास्त स्टार्टअप बनवले आहेत. गर्वाची बाब म्हणजे यापैकी अनेक हे आपल्या पुण्यातील तरुण आहेत, अशी माहिती नरेंद्र मोदींनी दिली. संशोधन करणाऱ्या तरुणांना एक लाख कोटी रुपये देण्याची एक योजना सुद्धा नरेंद्र मोदी सरकारनं आखलेली आहे. आम्ही जे नीतीनुसार बदल केले आहेत त्याचा परिणाम मॅपिंगच्या क्षेत्रात बघायला मिळत आहे. माझ्या देशाचे तरुण त्यात पुढे जात आहेत. आम्ही जे नीतीनुसार बदल केले आहेत त्याचा परिणाम मॅपिंगच्या क्षेत्रात बघायला मिळत आहे. माझ्या देशाचे तरुण त्यात पुढे जात आहेत. अवकाश, सुरक्षा विभाग, उद्योग अशा विविध विभागात प्रगती सुरू आहे. पुण्यात बुद्धिमान तरुण आहेत. आम्ही एक लाख कोटी रुपये जे लोक इनोव्हेशन करू इच्छित आहेत त्यांना डोळे झाकून देण्याचा निर्णय घेतला आहे. देश जगातही आपली चमक दाखवत आहे, असं नरेंद्र मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. पुण्यातील रेसकोर्स मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या प्रचारार्थ हे वक्तव्य केलं. महाराष्ट्रातल्या एका नेत्यामुळं राजकारण अस्थिर झालंय असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली. गरिबी कधी हटवणार असं विचारलं तर राहुल गांधी म्हणतात खटाखट असं म्हणत मोदींनी राहुल गांधींवरही निशाणा साधलाय. पुण्यातील रेसकोर्स मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या प्रचारार्थ सभेत हे वक्तव्य केले. पंतप्रधान मोदी यावेळी म्हणाले की काही भटके आत्मे आहेत. स्त्रीची इच्छा पूर्ण झाली नाही तर ती भटकत राहते. ती स्वतःही समाधानी नाही आणि इतरांनाही अस्थिर करत राहते. महाराष्ट्रातील एका नेत्यानं हा खेळ पंचेचाळीस वर्षापूर्वी सुरू केला आणि त्यानंतर अनेक मुख्यमंत्र्यांची पदे अस्थिर झाली. हे भटके आत्मे केवळ विरोधकांनाच अस्थिर करत नाहीत तर स्वतःच्या पक्षालाही अस्थिर करतात. एवढंच नाही तर स्वतःच्या कुटुंबातही अस्थिरता निर्माण होते. या भटक्या आत्म्यानं एकोणीसशे पंच्याण्णवच्या आघाडी सरकारलाही अस्थिर करण्याचा प्रयत्न केला होता आणि दोन हजार एकोणीसमध्ये या आत्म्यानं जनादेशाचा अपमान केला होता असं म्हणत मोदींनी नाव न घेता शरद पवारांवर निशाणा साधला. दोन हजार चौदा आधी भारत मोबाईल आयात करायचा. मोदी सरकार आल्यानंतर भारत आता मोबाईल निर्यात करतो. मेड इन इंडिया चिप ही जगभरात निर्यात केली जाणार आहे. देशाला तरुण पिढीवर विश्वास आहे. भारताच्या तंत्रज्ञानावर विश्वास आहे. पुण्यातील तरुण बुद्धिमान आहेत. येत्या काळात पुणे ऑटोमोबाईल हब बनेल असा विश्वास मोदींनी व्यक्त केला आहे.